नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे आज स्वागत आहे. आज मी तुम्हाला या औक्षणाची सुपारी कशी करायची ते दाखवणार आहे. ही आहे ही पाच नंबरमध्ये केलेली आहे, मी तुम्हाला चार नंबरमध्ये करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपण त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. सुपारी बनवण्यासाठी आपल्याला चार नंबरचे पांढरे मोती लागणार, चार नंबरचे हिरवे मोती लागणार आहेत, चार नंबरचे लाल मोती लागणार आहेत, चार नंबरचे पिवळे मोती लागणार आहेत, तीस नंबरचा तंगूस लागणार आहे, दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईवर मी दोरावून घेतला आहे आणि शेवटी त्याला गाठ मारून घेतलेली आहे. चला तर मग पाहूया आपण या औक्षणाची सुपारी कशी बनवायची ते. आणि एक आपल्याला अशी ही सुपारी लागणार आहे. दोऱ्यामध्ये आठ हिरवे मोती घेतलेले आहेत चार नंबरचे. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालायचे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे. सर्व मोत्यातनं फिरवून घेतली आहे. त्याचप्रमाणे शेवटच्या मोत्यातून पण सुई बाहेर काढून घ्यायचे. दोऱ्यामध्ये एक लाल मोती, सात पांढरे मोती आणि तीन लाल मोती घ्यायचे आहेत. आता आपण काय करायचं आहे, हे सगळे लाल मोती सोडून द्यायचे आहेत आणि हा जो पांढरा मोती आहे त्यातनं खालच्या बाजूने सुई घालायची आणि वरच्या बाजूने काढून घ्यायचे. हे पहा, जेणेकरून इथे हे असे जेणेकरून इथे हे असे तीन मोत्यांचे फूल तयार होईल. आता आपण दोऱ्यामध्ये सहा पांढरे मोती घालून घेणार आहे. सुईवरती सहा पांढरे मोती घातलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो लाल मोती आहे खालचा, त्या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या पुढच्या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत दोऱ्यामध्ये आपण एक लाल मोती, सात पांढरे मोती आणि तीन लाल मोती घेणार आहे. परत सेम प्रोसिजर करायची आहे. हा पांढरा मोती हातात धरायचा आहे आणि या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, याप्रमाणे असे तीनचे फूल तयार होईल. आता आपण दोऱ्यामध्ये सहा पांढरे मोती घालून घेणार आहे. सुईवरती सहा पांढरे मोती घेतलेले आहेत. मग सारखेच प्रोसिजर करायचे. हा जो लाल मोती आहे त्या लाल मोत्यातनं सुई घालायची आणि त्याच्या पुढच्या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. दोऱ्यामध्ये एक लाल मोती, सात पांढरे मोती आणि तीन लाल मोती घातलेले आहेत. हा पांढरा मोती हातात धरायचा आहे, उलट्या बाजूने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे.
सुईमध्ये सहा पांढरे मोती घातलेले आहेत. या लाल मोत्यातनं सुई घालायची आणि या पुढच्या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या आता तीन पाकळ्या तयार झालेल्या आहेत. याचप्रमाणे आपण उरलेल्या पाकळ्या तयार करून घेऊ. आपल्या तीन झालेल्या आहेत, अजून आपल्याला पाच करायच्या आहेत. एकूण मिळून आठ पाकळ्या आहेत. तुम्ही करून घ्या, मी करून घेते, मग पुढे सांगते काय करायचं. हे पहा, माझ्या आठही पाकळ्या करून झाल्यात. आता मी दाखवते तुम्हाला पुढे काय करायचं ते. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि इथून एक, दोन आणि तीन या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. सुईवर एक हिरवा मोती घेतला आहे आणि आता आपण काय करणार आहे, शेजारच्या पाकळीच्या तिसऱ्या मोत्यातनं इथे खाली अशी ही सुई बाहेर काढून घेणार आहे. म्हणजे दोन पाकळ्यांच्या मध्ये हा हिरवा मोती बसवायचा आहे आपल्याला. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत आपण या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. परत सुईवरती एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि त्याच्या शेजारच्या पाकळीतनं तिसऱ्या मोत्यातून खालच्या बाजूने सुई बाहेर काढायची. आता परत आपण या मोत्यातनं या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवर परत एक हिरवा मोती घेतलेला आहे. आधी केलं त्याचप्रमाणे करायचं आहे. या तिसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे खालच्या बाजूने आणि अशी सुई बाहेर काढून घ्यायची. पुढच्या पाकळ्या पण आपल्याला अशाच जोडायच्या आहेत. इथून सुई घालायची, तिसऱ्या मोत्यातनं सुई काढायची, हिरवा मोती घ्यायचा आहे आणि या तिसऱ्या मोत्यातनं खाली जायचं आहे. परत इकडनं यायचं, तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे, हिरवा मोती घ्यायचा आहे, त्या तिसऱ्या मोत्यातनं खाली यायचं आहे, परत इथून बाहेर. अशा या आपल्या सगळ्या पाकळ्या हिरव्या मोत्यांनी तुम्ही जोडून घ्या. मी जोडून घेते, तुम्ही करून घ्या. हे पहा, माझ्या सर्व पाकळ्या जोडून झालेल्या आहेत. मी आता एक दोन मोत्यातनं इथून खाली जाते, दोरा गाठ मारून दोरा कट करून घेते. एक दोन मोत्यातून फिरून मी गाठ मारून घेतलेले आहे दोन, तर दोरा कट करून घेते. आता आपल्याला हा वरचा पोर्शन करायचा आहे. हे पहा, दोरा माझा संपला होता, दोरा कट करून घेतला आहे. सुईत परत दुसरा दोरा होऊन घेतला आहे आणि शेवटी त्याला गाठ मारून घेतली. सुईवरती आठ पिवळे मोती घेतलेले आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा फिरवून घ्यायचा आहे.
सर्व मोत्यातनं सुई घालून घ्यायची आणि परत या मोत्यातनं गाठ्याच्या पहिल्या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो राऊंड आहे तो व्यवस्थित घट्ट बसतो. आता आपण काय करणार आहे, सुईमध्ये कुठल्याही या मोत्यातनं आपली सुई आलेली बाहेर, सुईमध्ये आपण दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घेणार आहे. आणि आपण आता काय करणार आहे, हा जो हिरवा मोती आहे या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपण या मोत्यातनं फिरून आपण इथनं सुई बाहेर काढणार आहे परत. हे पहा, अशी इकडनं फिरवून घ्यायची सुई, खालनं घेतली असती पण एकमेकांवरती दोरा डबल घट्ट होतो म्हणून नाही घेतलेले आहे. या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतले आपण. हे बघा, गोल केला आठचा, दोन पांढरे, दोन लाल, दोन पांढरे मोती घातलेत. या हिरव्या मोत्यातनं सुई घातली आणि फिरवून आपण या हिरव्या मोत्याच्या इथनं सुई बाहेर काढलेली आहे. वरती दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि आता आपण काय करणार आहे, या मोत्यातनं सुई काढली होती, आता आपण या मोत्यातनं सुई घालणार आहे आणि पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. दोऱ्यामध्ये आपण दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण मगासारखंच या इकडनं फिरून या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हा, या हिरव्या मोत्याच्या इथनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण सुईवरती परत दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घेणार आहे. सुईवरती दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि आता आपण या मोत्यातनं आपली सुई आली आहे, आता आपण या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घेणार आहे. दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, हा जो हिरवा मोती आहे यातनं सुई घालून इथून बाहेर काढून घेणार आहे. आता आपण परत या मोत्यातनं फिरून या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. या या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, इथून फुर फिरवून घ्यायची आहे सुई. पहा, आपण इथून दोरा बाहेर काढलेला आहे. तर दोऱ्यामध्ये परत आपण दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत. सुईवरती दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण या मोत्यातनं आलेलो आहे. आपण आता या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. ही जी सुपारी घेतली आहे त्या सुपारीला कलर करून घेऊ किंवा गोल्डन पेपर वगैरे काय असेल तर तुम्ही त्याला पेपर पण लावू शकतात. हां, सुपारीला मी कलर लावून घेतला आहे आणि माझ्याकडे ग्लिटर होतं थोडंसं, ते लावून घेतलं आहे. जरा सुकायला ठेवलं आहे, मला लक्षात आलं नाही, आधीच लावून घ्यायला हवं होतं. तुम्ही तसं करू नका, तुम्ही करायला बसायच्या आधी कलर करा आणि मग त्याला काय तुम्हाला डिझाईन करायची डिझाईन करू शकतात. हे जरा सुकेस्तोवर वाट बघते मी, नंतर सांगते तुम्हाला कसं करायचं. आता आपण काय करायचं आहे, दोऱ्यामध्ये दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती होऊन घ्यायचे. दोऱ्यामध्ये दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती होऊन घेतले. आता ही जी सुपारी आहे आपण कलर केलेली सुकली आहे आता ती ती अशी मध्ये घालायची आहे याच्या. आणि आता ज्याप्रमाणे आपण या हिरव्या मोत्यातनं सुई घातलेली त्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं फिरून या हिरव्या मोत्याकडे यायचं आहे. इथून सुई बाहेर काढायची आहे. तुम्ही करून घ्या, मी पण करून घेते. हे पहा, या दोऱ्यातनं मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे. आता सुईवरती आपण दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घेणार आहे. सुईवरती दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुपारी घट्ट बसली आहे. आता आपण काय करणार आहे, एक सहा नंबरचा लाल मोती घेणार आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि तो मणी घट्ट बसवून घ्यायचा आहे तिकडे. हे पहा, आता आपण एक दोन मोत्यातून फिरून इथे खाली येऊन गाठ मारून घेऊ. हा, इथे खाली आली आहे मी. आता इथे गाठ मारून घेते आणि दोरा कट करून घेते. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही सुपारी? ही जर सुपारी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.